माझे नाव अशोक जाधव पाटील.
कुठले?
कुकडेल. आम्ही शहादा कुकडेलचे शेतकरी आहे. आमची वहिवाट इकडे आहे. या रस्त्यावर सर्व कचरा टाकतात रोज. आम्ही एक महिन्यापासून त्यांना सांगत आहे, तरी लक्ष देत नाही आहे. म्हणून आम्ही हे सर्व वाहनं रोखले. यांचे पूर्ण निकाल लागल्याशिवाय आम्ही वाहनं सोडणार नाही. म्हणजे येण्या जाण्याचा रस्ताच नाही तर काय आमचे ट्रक वाहनं काहीच जात नाही. माल, लाखोचा माल इकडं आमच्या अटकलेला आहे. पपई आहे, केळी आहे, मिरची आहे, कापूस आहे, हे सर्व विकायला जाण्या येण्याचा रस्ता आहे, तोच बंद झालेला आहे. आम्ही वारंवार सांगून सुद्धा ते लक्ष देत नाहीये.
चरणदास पाटील, शहादा. आम्ही प्रत्येक वेळेस पहिले ड्रायव्हरांना, ड्रायव्हर नंतर कॉन्ट्रॅक्टदारांना, मी आज बी सुद्धा फोन केलेला होता दोन जणांना. मी तिथं ऑफिसमध्ये बी गेलो होतो. त्यांनी सांगितलं अर्धा तासात हे पाठवू म्हणे JCB. अर्धा तास, अर्धा तास, काय मी अर्धा तास. राहुल भाई यांना बी सांगितलं होतं, ते म्हणे अर्धा तास. पण इथं हे सगळं मृत गुरं वगैरे सगळे टाकलेले राहतात आणि रात्री येता जाताना यांनी हे दूर करून देतात आणि अक्षरशः रस्ता दिसत नाही. आणि आमच्या मागे जो शेत आहे, लाखोचं पीक आहे आमची मागे, ते आम्हाला काढायला अडचणी जातात आणि आणखी पपईची गाडी फसून.
CO साहेबांनी मागे स्टेटमेंट दिलं होतं की मध्ये डम्पिंग गावामध्ये काम चालू असल्यामुळे काही दिवस असंच राहणार आहे.
हो, तर आता डम्पिंग ग्राउंडचं काम झाल्यानंतर बी त्यांना मागे बाहेर कचरा टाकताय. मागे यांना 8 दिवसापूर्वी पेपरबाजी झाली होती, त्यांनी तरी लक्ष दिलं नाहीये.
तुमची
तरी तो लाखोचा खर्च करून बी डम्पिंग ग्राउंडचं कंपाऊंड टाकलंय, मग कचरा का बाहेर टाकताय मग? आणि शेतकऱ्यांना त्रास देत आहे नगरपालिका प्रशासन. अपेक्षाच्या पेक्षा पहिले बी त्यांच्याच कडचे होते, मग त्यांनी का अपेक्षा दाखवली नाही? मग त्यांच्याचकडे होतं नगराध्यक्षपद, मग तेव्हा जेव्हा झाले 100 कोटीची कामं झाली, मग त्याच्यात हे कामं नाही झाली का मग 100 कोटीमध्ये? काम अपुरं हो का, पण 100 कोटीमध्ये काम आहे की नाही? मग कुठे आहे मग हे काम?
पाटील, कुकडेल. तर
काय समस्या काय आहेत?
मागच्या 2-3 महिन्यापासून आम्ही यांना कंटिन्यू वारंवार सांगतोय की हा रस्ता क्लिअर करा, कारण माझी स्वतःची पपईची गाडी इथं आडवी झाली होती. तुम्ही मागे खांब पाहू शकताय, खांब वाकडा झाला होता. तर ही जर कोणाला हानी झाली, कोणाचं मृत जीव हानी झाली, काय झालं, त्याला कारणीभूत कोण आहे? आज जोपर्यंत CO sir इथं येणार नाही तोपर्यंत आम्ही एकही गाडी इथं हलवू देणार नाही. त्या सगळे शेतकरी मिळून आम्ही सांगतोय. आणि दुसरी गोष्ट, इथं सर्व इथं आग लावून देतात आणि आग लावल्यामुळे सर्व जनावर इथं मेलेले आहे, त्याच्यामुळे रोगराई पण पसरते. आणि दुसरी गोष्ट, त्याच जनावरांना, त्या मेलेल्या जनावरांसाठी दुसरे कुत्रे इथं येतात, रस्त्यावर पळतात, ऍक्सिडेंट पण भरपूर होतात. आता आमचे मजुरांच्या गाड्या वगैरे येतात, जर कोणाची काही हानी झाली, कोणाची गाडी पलटी झाली, काय झाली, याला कारणीभूत कोण आहे?
झालं का?
डम्पिंग ग्राउंड इथं आज परिसरातील शेतकऱ्यांनी सगळ्या घंटा गाड्या या रोखून ठेवलेल्या आहेत. तर त्यांची समस्या काय होत्या आणि काय तोडगा निघाला?
आज सकाळी सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी येऊन सर्व घनकचऱ्याच्या गाड्या रोखल्या, कारण की जे आपलं कचरा डेपो बनवला आहे त्याच्या बाहेर जो एक रस्ता शेतकऱ्यांच्या जातो त्या रस्त्यावर यांनी कचरा खाली केला आहे असं शेतकऱ्यांची कंप्लेंट होती. माननीय आदरणीय आमचे मकरंद पाटील साहेबांना सर्व शेतकऱ्यांनी कळवलं का अशा अशा आमच्या अडचणी आहेत, तर आम्हाला जास्त त्या त्रासाला तोंड द्यावं लागत आहे, तुम्ही आज आमच्याकडे लक्ष द्या असं करून तात्काळ आम्हाला या ठिकाणी पाठवलं. या ठिकाणी आम्ही CO साहेब यांना पाचारण करून त्यांना या सर्व ज्या शेतकऱ्यांच्या या काही मागण्या किंवा या काही ज्या अडचणी होत्या त्या सांगितल्या. त्याच्यावर CO साहेब आणि यांनी अनेक घनकचरा ज्या ठेकेदाराला दिला त्यांना फोन करून या ठिकाणी सांगण्यात आलं की आजच्या आज रस्त्यावरच्या कचरा आतमध्ये टाकावा आणि सर्व गाड्या आतमध्ये खाली करण्यात याव्या. तर आज 2 दिवसाचे त्यांना वेळ दिला आहे. 2 दिवसाच्या आत पूर्ण कचरा रस्त्यावरच्या मध्ये टाकावा आणि दैनंदिन रोजच्या रोज डेली कचरा आतमध्ये टाकावा आणि शेतकऱ्यांना रस्ता मोकळा करून देण्यात यावा आणि त्या ठिकाणी मुरुम टाकून देण्यात यावा असे CO साहेबांच्या वतीने आणि मकरंद साहेबांच्या वतीने त्यांना शब्द देण्यात आला आहे. सर्व शहादा शहरातील लोकांनी सर्वात जास्त उमेदवार भारतीय जनता पार्टीला निवडून दिले आहे. आम्ही शहादा शहराच्या सर्व जनतेचे बांधिलकी आहोत. या ठिकाणी आम्ही आमची जबाबदारीपासून मुक्त होणार नाही. हे शहरांनी आम्हाला मॅन्डेट दिला आहे, 20 नगरसेवक निवडून दिले, त्याच्यामुळे आम्ही आमच्या जबाबदारीवर आम्ही कार्य तत्पर राहू. कधीही कोणी 24 तास आम्हाला फोन केला तरी आम्ही आमचे पूर्ण 20च्या 20 नगरसेवक कधी लोकांसाठी कार्यतत्पर असणार आहे. सर्वांच्या अडचणीला आम्ही धावून जाणार आहे.